वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या आदेशाने तालुक्यातील इताडे गाव येथे वारकरी साहित्य परिषदेची जिल्हास्तरीय आढावा बैठक पार पडली. या आढावा बैठकीत आगामी वर्धापन दिनानिमित्ताने जिल्ह्यातील महिला हरिपाठ मंडळाच्या व स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार असून या स्पर्धेत जास्तीत जास्त महिला हरिपाठ मंडळांनी सहभागी व्हावे असे आवाहन देखील करण्यात आले. यावेळी अंबरनाथ तालुका अध्यक्ष मच्छिंद्र महाराज भोईर, हबप गीतेश नरेश पाटील, हबप उत्तम तुकाराम तिसकर, हबप गुरुनाथ चोरगे व महिला मंडळ यांची उपस्थिती होती. तसेच या बैठकीत भिवंडी तालुका महिला अध्यक्षपदी सौ स्नेहा गीतेश पाटील यांची निवड करण्यात आली आहे. या स्पर्धेत ज्या महिला हरिपाठ मंडळास पहिल्या 5 बक्षीस पात्र झाल्यानंतर प्रथम क्रमांकास येणाऱ्यास ऋषिकेश हरिद्वार, द्वितीय क्रमांकासाठी कन्याकुमारी, तृतीय क्रमांकासाठी जगन्नाथपुरी, चौथ्या क्रमांकासाठी तिरुपती बालाजी व विशेष पुरस्कारासाठी मथुरा येथे 20 महिलांची धार्मिक पर्यटन दर्शन सहल आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी आढावा बैठकीसाठी सर्व पुरुष व महिला तालुका अध्यक्ष, विश्वस्त व सर्व मंडळाचे पदाधिकारी, हरिपाठ ग्रुप व मोठ्या संख्येने वारकरी उपस्थित होते. उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
घेतल्या रचल्या तर दास्य असून सुद्धा त्यांनी ओव्या का रचल्या? कारण त्या दास्यत्व करून त्या ठिकाणी समाधानी होत्या.
समाधानी.
कशामुळे? आता बघा, कवित्व करणं हे सगळ्यांना जमत नाही. जो मनाने शांत आणि आपण ज्याला मेडिटेशन ज्याला असेल, ते एकदम शांतता असेल, तोच माणूस कवित्व करू शकतो. आणि त्या कवित्व त्यांच्या मनातून त्या निघत होत्या. कशामुळे? नामामुळे. त्यांनी नामामध्ये पूर्ण ओढून घेतलं आणि खरंच आमच्या या सर्व ठाणे रायगडच्या महिला खूपच ऍक्टिव्ह आहेत हरिपाठामध्ये. सध्या सगळीकडे दोन दोन हरिपाठ म्हणून चालू आहे आणि सध्या बचत गट सगळे हरिपाठ चालू आहेत सध्या. म्हणजे प्रत्येक गावात दोन दोन हरिपाठ आहेत सध्या आता. आणि हा मोठा आमच्याकडे प्रश्न असेल की हा हरिपाठ भरवायचा कसा आणि आता नंबर 5 निवडायचे कसे, हा मोठा तेवढा प्रश्न आता. बस एवढंच मी बोलतो.
घरची जबाबदारी त्यांच्यावरती असते, मग ती सासरची असू दे, मुलांची असू दे, मग याच्यातनं त्या स्वतःसाठी वेळ काढू शकत नाहीत ना. मग त्यासाठी हे हरिपाठ मंडळ स्थापन का करायचं? एक स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही याच्यामध्ये घडतं बघा. स्वार्थ आणि परमार्थ, एक तर देवाची भक्ती सुद्धा होते विठुरायाची, आणि त्याच्याबरोबरच आपण बाहेर जाऊन हे हरिपाठाद्वारे त्यांची भजनं, अभंग, ओवी हे म्हणू शकतो, हरिपाठ म्हणू शकतो. तसेच आपल्याला नाचायला थोडंसं बागडायला मिळतं, त्यामुळे मन प्रसन्न राहतं. घरचं जरी काही टेन्शन असलं, घरच्या संसाराचं काही जरी डोक्यावरती भार असला, अगदी अर्धा तास का होईना, तास का होईना, त्या हरिपाठाच्या द्वारे आपल्याला मन प्रसन्न राहतं, मन आनंदी राहतं. त्यासाठी हरिपाठ मंडळ आपण स्थापन करायचे. गाव तिथे हरिपाठ मंडळ स्थापन करायचे. आता हा ठाणे जिल्हा आहे, तसं बघायला गेलं तर हा ठाणे शहर सदन आहे. खरं आता मी बघितलं इथं येऊन अगदी खूप म्हणजे आम्ही इमॅजिन करू शकत नाही असा आतमध्ये आहे. आता आम्ही कोल्हापूर शहरातनं आले, मॅडम सांगली शहरातनं आले, मी कोल्हापूर ते सांगली शहर अगदी पावलावरती आमच्या सगळ्या सुखसुविधा उपलब्ध आहेत. खरं इथं बघितलं की खूप तुम्हाला संघर्ष आहे.
म्हणजे अगदी भाजी आणायचं म्हटलं तरी अगदी शहरात जावं लागते. हे प्रत्यक्षात मी पहिल्यांदा आज इथं बघितलं. मात्र हे आतनं सुद्धा तुम्हाला आता बाहेर काय वेळ मिळणार तर जाऊ शकताय, कधी जाऊ शकताय, महिन्यातनं एकदा किंवा काही काम असेल तर तुम्ही ठाणे शहरात जाऊ शकताय. मग अशा वेळी हे हरिपाठ मंडळ अशा ठिकाणी स्थापन होणे खूप गरजेचं आहे, महत्वाचं आहे. आता मी मगाशीच उद्देश सांगितले हरिपाठ मंडळाचं, त्यांचं मन प्रसन्न राहावं, आनंदी राहाव्यात त्या, घराच्या टेन्शननी व्यापानी तिथंच गुरफटून राहू नये. टेन्शननी व्यापानी गुरफटून राहिलं की काय होते, मनाला आपल्याला आजार जडते, व्याधी जडतात, मग ते आपल्याला मागं लागू नये. त्यासाठी मन प्रसन्न राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी, स्वतःसाठी थोडा वेळ काढण्यासाठी हरिपाठ मंडळ स्थापन करणे खूप गरजेचं आहे. हा झाला एक उद्देश. त्याच्यानंतर दुसरा उद्देश असा आहे की आपण या हरिपाठ मंडळाच्या 11-11-11 या साली आपलं हे वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र या परिषदाचं स्थापना झालेली आहे. आणि तेव्हापासून आता हे येणारं जे आहे ते 14वा वर्धापन दिन आहे. मग त्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त आपण हरिपाठ मंडळाच्या स्पर्धा घेणार आहोत. मग त्या स्पर्धेमध्ये काही नियम आहेत. मग त्या स्पर्धेमध्ये तुमचं युनिफॉर्म व्यवस्थित पाहिजे, तुमचं हरिपाठ मंडळामध्ये हरिपाठ घेत असताना तुमची पाऊल म्हणा किंवा तुमच्या जे काही वेशभूषा आहे ती व्यवस्थित पाहिजे, हरिपाठाचे बोल एकत्र सगळ्यांचे पाहिजे, किंवा काही जर त्यात तुम्ही इन्स्ट्रुमेंट म्हणजे साधन वापरला ते सुद्धा व्यवस्थित त्यांना करता आलं पाहिजे. हे त्यातून तुम्हाला ते 5 क्रमांक काढणार आहे. 14वा वर्धापन दिनानिमित्त आपण आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये हरिपाठ मंडळाच्या स्पर्धा घेणार आहोत आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून 5 क्रमांक आपण निवडणार आहोत. आणि हे 5 क्रमांक निवडल्यानंतर त्या 5 क्रमांक ज्यांचे म्हणजे नंबर काढले जातील त्यांना तीर्थदर्शन आहे. मग ते तीर्थदर्शन कुठे कुठे आहे तर हरिद्वार आहे, कन्याकुमारी आहे, असे 5 ठिकाणी आपल्याला तुम्हाला ते पाठवणार आहे. मी आणि सविस्तर तुम्हाला सगळं सांगते. हा, हे हरिपाठ मंडळाचं आपल्या 14 वर्धापन दिनानिमित्त आपण त्या स्पर्धा घेणार आहोत. हे झालं एक. दुसरं म्हणजे आपण आता ठाणे शहरामध्ये जितेश महाराजांची माझा कॉन्टॅक्ट आहे, फोनवरती आहे, मच्छिंद्र महाराज आहेत, असे त्यांचे मी फोनवरती आहे. मात्र तालुका अध्यक्ष आता इथं किती उपलब्ध आहेत मला माहित नाही. 7 तालुके आहेत आपले ठाणे जिल्ह्यात. मग 7 मधले किती इथं आता उपलब्ध आहे ते मला माहित नाही. आता मच्छिंद्र महाराजांना ओळखते, जितेश महाराजांना ओळखते. जिल्हा अध्यक्ष आपल्या ज्या महिला आहेत त्या सरिता व्यापारी आहेत ठाणे शहरातल्या. तर त्या आता सध्या आळंदीला त्यांचं हे सुरू आहे, सप्ताह सुरू आहे, त्यामुळे तिथं आहेत त्या. मग आपल्याला ज्या ह्या ठाणे शहरामध्ये काम बघितलं तर काही नाही, फक्त फोनवर तेवढं आहे, मिटिंगांना तेवढं आहे, बाकी काम काही नाही आहे. खऱ्या अर्थाने जर आपल्याला काम करायचं असेल तर तालुका अध्यक्ष ऍक्टिव्ह पाहिजे. तालुका अध्यक्षांनी संपर्क आमच्याशी साधलं पाहिजे. आम्ही साधण्यापेक्षा जेव्हा एकादशी असते किंवा काकाजींचं काही काम असते, निरोप असते, मेसेज असते, आम्ही ते व्हॉट्सअपला पाठवतो आणि तेवढ्या पुरतंच काही ठराविक लोक अगदी बोटावर मोजल्यासारखं आमच्याशी संपर्क करतात. आणि जेव्हा जेव्हा आम्ही संपर्क करू तेव्हा त्यांनी एकच विचारतात, काय विचारतात, आम्हाला साड्या कधी देणार, टाळ कधी देणार, मृदुंग कधी देणार, वीणा कधी देणार. अरे बाबा, तुम्हाला टाळ, वीणा, मृदुंग हे भौतिक साधन आहे.
त्या भौतिक साधनामध्ये गुरफटून आपण अडकू नये असं माझं मत आहे स्वतःचं. म्हणजे आपण म्हणजे भक्ती देवाची करणार आहोत ना. मी आता मगाशीच उद्देश सांगितलं, मन प्रसन्न ठेवण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी त्या भौतिक साधनांची गरज नाही. मग काकाजींनी लिहिलं पाहिजे आणि आपण ते केलं पाहिजे असं नाही. आपण स्वतः सुद्धा हे सधन शहर आहे, या शहरामध्ये तुम्ही कुणाकडेही गेला, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र याचं नाव जरी घेतला, कुणीही मदतीला हात पुढे करतील.